शुभ सकाळ सर्वांना, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण आलोय गणपतीच्या शॉपमध्ये आपल्या. आता पाच दिवस झाले आपल्या शॉपला टाकून, पण मला काही ब्लॉग बनवता आले नाही गाडी वगैरे येताना. तर आता आपण सेटिंग केलेली आहे थोडी थोडी, बघू शकता तुम्ही. आपल्याला पाच दिवस झाले काय ब्लॉग बनवता आले नाही, कारण की काम असल्यामुळे सेटिंग लावायची होती पूर्ण, तर वेळ भेटला नाही. तर आता इथून पन्नास दिवस पूर्ण डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला, गणपतीचं कसं काय काम करतो आपण आणि किती एन्जॉयमध्ये आपण म्हणजे गणपती बनवतो हे तुम्हाला बघायला भेटेल सर्व. पण तुम्ही बघायला विसरू नका, ब्लॉग डेली बघत जा. जस्ट आपली पूजा वगैरे करून झालेली आहे, तर आता आपण करणार आहे कामाला सुरुवात. चला तुम्हाला दाखवतो.
तर आपण घेतलेला आहे आता दगडूशेठ हलवाईचा गणपती पॉलिश करायला आणि सर्व साहित्य जमा केलेत, काय काय लागणार आहे ते पॉलिशला.
ओंकाराचं रूप तुझ चराचरामंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली.
तर आता फायनली आपली मूर्ती घासून झालेली आहे, बघू शकता तुम्ही किती फरक दिसतोय लगेच. आणि आता याच्यानंतर आपल्याला हे जे फुलं दिसतात, ते टचअप दिसते मूर्ती, ते करायचं आहे. तर आता आपण टचअप करायला सुरुवात करणार आहे, तुम्हाला दाखवेल हळूहळू कसं टचअप करतात ते गणपती बाप्पाला.
तर आपला आता पॉलिश आणि टचअप करून झालेलं आहे. तर आता फायनल जाळीचा मारायला घेतलाय. जाळी मारून झाली का मग आपली मूर्त पूर्ण पॉलिश आणि टचअप रेडी करून होऊन जाईल. तर मग आता पॉलिश आणि टचअप तर झालेलं आहे आपला समजा. मग नंतर दोन तीन दिवसामध्ये आपण सफेदा मारू. बॉडी वाईट करून ठेवायची आधी, त्याच्यानंतर वापस अजून एक पॉलिश करावा लागतो. तर आता पॉलिश आणि टचअप करून आपण मूर्ती ठेवून देणार. मूर्त फायनल झाली आहे पॉलिश आणि टचअप करून.
तर तुम्ही बघू शकता आमचा उगवता सूर्य पप्पू दादा आलेला आहे. भाई बालाजीला गेला होता,
त्यांचं स्वागत करा. Ton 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 ton.
त्यांचं आता स्वागत करणार आहे आम्ही. भाऊला आरगाल रे सागऱ्या, भाऊला आरगाल.
थांबा थांबा थांबा, हार घालतो.
संध्याकाळी हार वगैरे घालून त्यांचं आपण स्वागत करू. आता जरा पोरांनी साफसफाई केली आहे मस्त आपली दुकानात. आमचे फुल कामाचे पोर आहे ते, पाणी आणायला आणि काय सामान आणायचं असेल तर आपले फुल मदत करतात भाई.
हाय गाईस, कसे लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
फुल कॉमेडी आहेत. तर आता दुकान वगैरे मस्त स्वच्छ केलं. थोड्या टायमात आपण अगरबत्ती करूया. आज एकादशी आहे, मस्त विठ्ठलाचे भक्तिगीत सॉन्ग ऐकूया आपण.
तर कधीपासून मी कस्टमरांना कॉल करत होतो, तर आता सर्व थकलेत, म्हणजे काम करून करून सकाळपासून मूर्त्या घासत होते. तर आता बसले सागर भाई आपला आराम करतोय मस्त. आणि आता मी पप्पू आदाकडे कॉन्टॅक्ट दिलाय, पप्पू आता लावतोय आपला फोन मस्त कस्टमरला. लागतात का नाही पप्पू आता?
फोन बंद आहे.
फोन कस्टमर कोणाचे फोन चालू आहेत, कोणाचे नंबर चेंज होतात, कोणाचे बंद येतात. तर असं सर्व कस्टमरांना कॉल करावं लागतं की आपलं दुकान इथे इथे शिफ्ट झालंय म्हणून. दरवर्षी दुकान चेंज असतो. तर आपल्याला आता थोडा वरच्या साईडला भेटलंय म्हणून आता आपण कॉल करून सर्वांना कळवतोय. तर आता आम्ही घेतली आहे दुकानाची सेटिंग करायला, थोडी आपल्याला जागा कमी पडणार आहे म्हणून आता आपण इथं टेबल सेटिंग करायला घेतले. इकडं पण पूर्ण जागा भरून टाकायची आपल्याला. आता इथं तीन माल्याची बिल्डिंग करणार आहे आपण उभी टेबलची. पप्पा आता जागा टोकाटोकी चालू आहे त्यांची. बावड्या आपलं टेबल आणायला मदत करतोय. हाय कर बावड्या, हाय कर.
तर फायनली आता आपली सेटिंग पूर्ण करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सेटिंग केली आम्ही इथं टेबलांची. पूर्ण किचन होता तिथे, पूर्ण किचन फोडून काढला आणि आता इथं या साईडला पण आपल्याला अशी मांडण तयार करायची आहे आणि तिथे पण आपला अजून माल बसेल. तर आता आपला सर्व झालेलं आहे आता फिटिंग वगैरे करून. तर आता आज आपण लवकर घरी जाणार आहे, कारण का थकलो खूप. किचन वगैरे तोडला आम्ही तो आणि खूप थकलो, म्हणजे तोडफोड आणि सेटिंग पण करून घेतली. तर पूर्ण आता हे रेडी झालेले आहेत घरी निघायला. रम्या भाई पण आला आमचा आणि थोडी मदत केली त्यांनी. तर आता निघतोय घरी. तर हा ब्लॉग इथंच एंड करतोय. आज लवकर चाललोय आम्ही घरी, म्हणून आज लवकर good night, sweet dream, take care.